आज नको ना. बेडवर बायकोने संबंध ठेवण्यास नकार दिला, नवऱ्याची सटकली आणि थेट बायकोचा जीवच घेतला. ही धक्कादायक घटना कुठं घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पत्नीनं शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिल्यामुळे पतीने चाकूने पत्नीची हत्या केली. यात तिचा जागीच मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम जिल्ह्यात घडली. मिळालेल्या माहितीवरून आरोपी पती गली आलाप्पा रेड्डी आणि त्याची पत्नी नागम्मा हे संत सीतारामपूर गावातील रहिवासी होते. दोघेही मजूर काम करून आपले पोट भरत होते. त्यांना एक मुलगा आणि मुलगीही होती. मुलगीचे लग्न झालेले होते व मुलगा विशाखापट्टणममध्ये राहत होता. हे दोघेच गावात राहत होते. सोमवारी पती-पत्नी दोघेही नेहमीप्रमाणे कामावरून परतले. जेवणानंतर आप्पा रेड्डीने आपल्या पत्नीसोबत लैंगिक संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. परंतु दिवसभराच्या थकलेल्या बायकोने नकार दिला आणि झोपी गेली. आरोपीला बायकोने शारीरिक संबंध ठेवण्यास दिलेला नकार सहन झाला नाही. त्याला याचा खूप राग आला. त्याने रागाच्या भरात भर झोपेत असणाऱ्या बायकोवर चाकूने हल्ला केला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नागम्मा जागीच मरण पावल्या. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार झालेल्या आरोपीचा पोलीस शोध सुरू करत आहे.